संत तुकाराम महाराज, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्या पंढरपूरच्या वेशीवर दाखल झाल्या आहेत. आषाढी वारी पायी पालखी सोहळ्यात अनेक जण जमेल तशी सेवा बजावत असतात. राजश्री भागवत जुन्नरकर ही महिला संपूर्ण कुटुंबासह त्या वारीमध्ये सहभागी होतात. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील नातेपुते गावच्या रहिवासी असलेल्या राजश्री दरवर्षी आळंदी ते पंढरपूर 250 किलोमीटरच्या अंतरावर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली पालखीच्या मार्गावर पालखीसमोर रांगोळी घालतात. आपल्या रांगोळीच्या कलेद्वारे त्या गेली 15 वर्षे वारीत सेवा देत आहेत. चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळ्याचा राजमार्ग राजश्री भागवत यांचा अप्रतिम सोहळ्याने सजतो. दररोज पालखी निघाल्याबरोबर लगेच राजश्री पुढे जातात आणि ठिकठिकाणी जागा शोधतात. रस्त्यात रंग फेकत त्या पुढे जातात. पाठोपाठ काही क्षणात भव्य अशी आकर्षक रांगोळी साकारताना दिसते. त्यातून माऊलीचे स्वागत, रिंगण सोहळे, निरास्नान, संत बंधू भेट असे विषय असतात. अनेकदा या माध्यमातून समाज प्रबोधनाचे प्रभावी संदेशही या रांगोळीतून त्या देत असतात. यंदा नातेपुते येथील मुक्कामानंतर माऊलींच्या पालखीचे पहिल्या गोल रिंगणसाठी पुरंदावडे येथे ज्ञानोबा माऊली तुकाराम अशा जयघोषात आगमन झाले. दुपारी 12:30च्या सुमारास माऊलींचा रथ सोहळा पुरंदावडे येथील रिंगण ठिकाणी पोहोचला. या ठिकाणी राजश्री यांनी रिंगणभोवती आकर्षक रांगोळी साकारली होती. राजश्री जुन्नरकर यांनी वयाच्या 13व्या वर्षीच आपल्या वडिलांना सोबत घेऊन ही कलारंग वारी सुरू केली. 7 वर्षापूर्वी त्यांचा विवाह झाला. त्यानंतर पतीसोबत कलाविष्काराची वारी अखंडितपणे सुरू आहे. 2022 साली 5 महिन्याचे तान्हुळे बाल असतानाही पालखीसोबत धावत त्यांनी रांगोळीच्या पायघड्या घातल्याचे सर्वांनी पाहिले. राजश्री यांच्या या कलेची नोंद राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील घेतली गेली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.